नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ही आहे हे आहे वन पीस. वन पीसचं जे खालचं बॉर्डर असतं त्याला बिडिंग कसं करते ते सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ऑलरेडी एक व्हिडिओ माझा शिफॉनचा जो आहे ते तो टाकून झालेला आहे, पण बऱ्याच जणांना तो व्हिडिओ भेटत नाही, खूप आधी टाकलेला आहे. तर बिडिंग कसं करतोय आपण, सा साडीचं जे फॉलचं बिडिंग आहे किंवा व वन पीसचं बिडिंग किंवा बॉर्डर जे साडीची असते वेगळं का असतं, कारण साडीला सरळ भाग असतो हा जो असतो तो ह्याचा राऊंडमध्ये असतो आणि हा खेचला जातो. हे तुम्ही पाहिलं तर अम्ब्रेलामध्ये हा असा क्रॉस खेचला जातो, त्यामुळं बिडिंग कसं येतं आणि कशा पद्धतीने केल्यावर त्याला खालचे जे लेअर येतात ना ते खूप महत्त्वाचे असतात. तर हा काळा वन पीस आहे, ह्याचा मला वाटतं गळ्याचं पण मी दाखवलं होतं, तर ह्याचा तुम्ही खालचा पार्ट मी बिडिंग कसं करते ते तुम्ही पाहायचं आहे. आणि बिडिंगसाठी जो मशीनला धागा आहे मी तो लावून घेतलेला आहे. पूर्ण मी सेट म्हणजे रेडी केलेलं आहे मशीनमध्ये सगळं. आणि हे जे धागा आहे बिडिंगचा हा जो तो ह्याला तंगूस बोलतात, वायरप्रमाणे असतं, त्याचा सविस्तर व्हिडिओ मी पुढच्या पार्टमध्ये टाकणार आहे. कारण खूपदा विचारले धाग्याचं करता की ह्याचं करता, ह्याचं करण्याचं कारण आणि धाग्याचं कारण तेही सगळं सांगते. आता चला बिडिंग करून घेऊया सविस्तर. सगळ्यात आधी हे जे बॉर्डर आहे ह्याचं जे बिडिंग तुम्ही करणार आहे ते व्यवस्थित कट करून घ्यायचे, त्याला असे लटकते धागे असायला नाही पाहिजे. आत्ताच हे कट केलं त्यामुळे तुमच्या लक्षात येत नाही, पण अगर ह्याला असे धागे असतील, आपण कट करतो तर धागे निघत जातात, तर काय होतं ते धागा निघाला आणि तो बिडिंगमध्ये व्यवस्थित नाही बसला तर बिडिंगचा जो काय बोलतात लेअर आहे खालचा तो बिलकुल बेकार दिसतो. तर चालेल, आता तुम्हाला मी दाखवते कसं मी बिडिंग करते ते. खूप सोपं पद्धत आहे ह्याची. अगदी आपण पूर्ण बिडिंगची तयारी करून घेतलं आहे. जे धागा किंवा तंगूस जो बोलतो तो सगळा सुईमध्ये ते टाकलेला आहे. आणि त्यानंतर हे जे आहे इथून सुरुवात करायचं आहे, सरळ आणि उलट पाहायचं आहे आधी, नाहीतर आपण असं सरळ करायला गेलं तर हा आतला भाग भाग आहे तो वरती नाही यायला नाही पाहिजे. तर ह्याच्यामध्ये हा कपडा जो आहे व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. लावून घेतल्यानंतर सुरुवातीला तुम्ही सावकाश ह्याची शिलाईला सुरुवात करायची आहे. बिडिंग रेग्युलर जेव्हा आपण करतो तर आपल्या ज्या साड्या असतात त्याच्यावरती आपली खूप प्रॅक्टिस होऊन जाते, म्हणजे साड्यांचे जे काटं असतात. आणि मीही स्वतः सुरुवातीला साड्यांचे फॉल बिडिंग खूप करायची, त्यामुळे ते एक सवय होऊन जाते आपणाला कशा पद्धतीने बिडिंग करायचं. पण क्रॉस असतो अम्ब्रेला, हे मी खूपदा सांगत आहे, व्हिडिओ लक्ष देऊन पाहत जा, कुठंही स्किप करू नका, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही.
क्रॉस असल्यामुळं जे काही कटिंग केलेलं असतं तिथे ते धागे कंटिन्यू निघत असतात, ते धागे नाही निघायला पाहिजे म्हणून सगळ्यात आधी खालचा जो आहे फिनिशिंगचा पार्ट, जो खालचा लेअर आहे तो कट केल्याबरोबर बिडिंग करून घे करायला सुरुवात करायची. आणि तुम्ही पाहता मी हा शिलाईला हात पकडण्याची माझी पद्धत वेगळी आणि बिडिंगला हात पकडण्याची माझी पद्धत वेगळी आहे. खेचत नाही आहे, अलगदपणे फक्त त्या कपड्याला पुढे घेत आहे मी. आणि जिथं जॉईंट असतं कॉर्नरला अम्ब्रेलाला जॉईंट येतंच, तिथं जा म्हणजे शिलाई डबल टेबल होते त्यामुळं तिथं जाड येतो, तर त्या ठिकाणी आपण थांबायचं आहे आणि व्यवस्थित बिडिंग करून घ्यायचं आहे पूर्ण. आता हा बिडिंगचा मागचा पार्ट संपल्यानंतर मी परत कंटिन्यू बिडिंग करते आणि हातामध्ये तो कपडा तसाच मी असा जमा म्हणजे केल्यासारखं. तुम्ही बोलतील हे असं का तुम्ही पकडता, कारण का आपण खेचलं तर तो असा लेहर जो आहे तो व्यवस्थित बनत नाही, एकदम सरळ तरी किंवा क्रॉस तरी. पण आता सुरुवातीला हा कपडा पकडायचा आहे का हातात, दुसऱ्या हाताने अशा पद्धतीने तुम्ही एक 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 जसं आपण चुना घेतो त्या प्रकारे अगर तो कपडा घेत गेला तर त्या लेहरला ती एक स्ट्रक्चर बोलतात ना, तो खूप सुंदर येतो. पूर्ण झालं. इथं मला थोडंसं वाटलं की बाबा नाही, हे इथं राऊंड जास्त आहे का, तो चेक करून घेतला तर नाही आहे, व्यवस्थित आहे. तर इथं तुम्हाला आता धागे दिसतील थोडेफार, कारण इतकं बीडिंग केलं त्यानंतर पुढे जसं जसं आपण कपडा सरकवतो तसं त्याला धागे निघतातच. तर परत मी म्हणले की आता धागे कट करायचे आहेत का, इतके जास्त धागे निघालेत का तेही पाहायचं आहे. धागे खूप जास्त असेल तर धागा तेव्हाच कट करून घ्या. किंचितसा असेल, तुम्हाला वाटत असेल की बिडिंग केल्यानंतर जो धागा दिसतो फिनिशिंगसाठी आपणाला तो धागा छोटा मोठा असेल काही असेल ते कट करावंच लागतं. शक्यतो तर एक दोन चारच असे धागे निघतात, नाहीतर निघतच नाहीत. पण क्रॉसला असलं तर निघणार. तर हा पूर्ण मी बिडिंग अशा पद्धतीने करून घेतला. तुम्हाला आता मी दाखवते की हे बिडिंगचा हा जो लेअर आहे, बिडिंग कशा पद्धतीने आणि किती छान आला आहे. आणि ह्याचं तुम्ही जो खालचा मोड पाहता ह्याचा, तर हा असा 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 जो येतो त्यामुळे खूप सुंदर असायला एक गेटअप येतं. आणि हे असं असतं, जवळून मी तुम्हाला दाखवते, हे अशा पद्धतीने ही बिडिंग दिसते. आणि हे आतल्या बाजूने. आणि हा जो धागा आहे पुढचा व्हिडिओ ह्याच्यावरती येईल की हा कशासाठी वापरायचा, का वापरतो, काय रिझन आहे तेही सांगते मी तुम्हाला. आणि हे बघा किती मोड छान आले त्याचे खालचे, त्यामुळं ना गाऊनला एक जो खालचं हे असतो ना ह्याच्यामुळे खूप सुंदर गेटअप येते. साधी तुमची मशीन असेल तर तुम्ही तिथं शिवू शकता स्वतः, त्यानंतर तुम्ही दुसरीकडे बिडिंगला देऊ शकता. म्हणजे बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की साधं जे शिलाई असतं ते व्यवस्थित येत नाही, तर न येण्याचं कारण हा आहे कारण हा क्रॉस असतो कपडा. साधी शिलाई मी ह्याला काय बोलतात अस्तरला केलेली आहे, ते मी तुम्हाला दाखवते कसं असतं. हे आता अस्तर आत आहे त्यामुळे दिसत नाही, हे नाही होत आहे. थांबा एक मिनिट, ह्या आता तुम्हाला सांगते. हा जो लिजी बिजी म्हणजे बटरस्कॉचचा कपडा आहे त्याला मी शिलाई दाखवते तुम्हाला. हे असं येतं, म्हणजे फिनिशिंग येत नाही, त्यामुळे ते मे ते बेकार दिसतं. तुम्हाला फोल्डिंग पट्टी करावं लागतं, त्याला खूप फिनिशिंग पाहिजे आणि तुम्हाला तेवढी प्रॅक्टिस पाहिजे. ह्याच्यामुळे ह्या अम्ब्रेलाला जे काही आहे त्याला आपण हे घेत नाही, म्हणजे शिलाई नाही करत आणि बिडिंग घेतो. शिलाईही केलं तरी चालतं, इतकं हे नाही आहे. अगर तुम्ही प्रॅक्टिस करत असतील पण कस्टमरचे असतील तर तुम्ही हे बिडिंगच करणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामुळेच खालचा जो लेअर आहे तो खूप सुंदर येतो. कुठे कुठे ह्यालासुद्धा बघा धागे दिसत आहेत किंचित, हे हे तुम्हाला जर दिस हे हे धागा दिसतोय, कारण तो कट कर करावा लागेल मला. असं होतं किती व्यवस्थित केले, कारण तुम्ही बिडिंग जसं जसं करत जाता तसे धागे निघतातच. तर हा धागा एक्स्ट्राचा आहे तो खालचा, हा काढल्याने बिडिंगला काही प्रश्न पडत नाही. हा धागा जो आत्ता दिसतोय तुम्हाला, मी तो असा कट करून घेते आणि कुठं आहे का हे पाहते, कारण किती तुम्ही फास्ट केलं, कितीही लक्ष दिलं. आता हिथलाही तुम्हाला हा दिसतोय, तो आतला जो जॉईंट केला आहे त्याचा धागा आहे. हे हे पाहायचं, कारण हे सगळं कामही तितकंच जरुरी आहे. तर आता तुम्ही बघा इथं कुठेही काही असं दिसत नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही वन पीस अम्ब्रेलाचं जे आहे अशी बीडिंग केलं तर फिनिशिंग खूप छान येतं आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतंय. फक्त हा एकच कारण आहे की बीडिंग काय करायचं, तर ह्याचं जो खालचा लेअर आहे त्याच्या हे आत्ता तुमच्या लक्षात हे बघा, हे हे असा लेअर खूप सुंदर पद्धतीने येतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढचा व्हिडिओ नक्की आवर्जून पहा, बीडिंगचा हा धागा वापरण्याचं कारण काय आहे तो.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.